नमस्कार, आपण पाहताय Sangli News. हे हिंदूंचे राष्ट्र आहे, आता घुसून मारतात, ब्रह्मानंद पडळकरांचा इशारा. खानापूरच्या तिरंगा यात्रेत संपूर्ण घाटमाथ्यावरील नागरिकांचा सहभाग. पहलगाम हल्ल्याचा बदला आणि operation sindoor यशस्वीपणे राबवल्याबद्दल देशात सर्व ठिकाणी तिरंगा यात्रा काढली जात आहे. खानापूर शहरात जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या नेतृत्वात तिरंगा यात्रा काढली. या रॅलीत घाटमाथ्यावरील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. खानापूर शहरातील विविध भागातून ही तिरंगा रॅली निघाली. तसेच यावेळी भारतीय लष्करी सेवांमधून निवृत्त झालेल्या जवानांना रॅलीत सन्मानित करण्यात आले. पराक्रमी, शूरवीर व बलाढ्य भारतीय सेनेचा अभिमान व पाकिस्तानात घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि operation sindoor यशस्वीपणे पूर्ण केल्याने भारतीय जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. यामध्ये सर्व जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी या रॅलीत केलेल्या घोषणाबाजीने घाटमाथा परिसर दणाणून गेला होता. भाजपाचे खानापूर तालुका अध्यक्ष दाजी पवार, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव पंकज डबडे, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, आध्यात्मिक आघाडीचे संतोष यादव, भाजपा जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस सुहास कुलकर्णी, करण जाधव, निलेश पाटील यांच्यासह भाजपाचे इतर पदाधिकारीही सहभागी झाले होते. यावेळी बोलताना माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर व या तिरंगा रॅलीतील काही क्षणचित्रे.
खानापूर तालुक्याच्या वतीनं आज आपण सैनिकाच्या समर्थनार्थ आज आपण विजयी रॅली काढलेली आहे आणि या रॅलीला खानापूर तालुक्यातील सर्व जी सैनिकावरची प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते इथं आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार, मेजर मारुती भगत, अक्षय भगत, पंकजभाया दबडे, भारतीय वकील आणि सर्व कार्यकर्ते, इथं संदीप तात्या ठोंबरे आहेत, माजी अध्यक्ष आहेत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की हा कार्यक्रम तुम्ही खरं तर एवढ्या रॅली झाल्या पण खानापूरची रॅली एवढी शिस्तप्रिय झाली. मला मनापासून तुमचं साऱ्यांचा आभार व्यक्त करायचा आहे. रॅलीला एवढी लोकं आली आणि घाटमाथ्यावर रॅली होणं खरं तर फार गरजेचं होतं आणि तुम्ही ही रॅली काढली. हा आता हा देश पहिला नाही, मोदींचा देश आहे, हिंदूंचं राष्ट्र आहे. इथं आता घुसून मारते ते साऱ्यांनी सांगितले आहे, प्रत्येकाने भाषण केलेलं आहे, त्यामुळे मी बोलणं काय गरजेचं नाही. तुम्ही सर्वजण आला, तुमचं मनापासून हृदयातून मी आभार व्यक्त करतो.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.